आच्छादन भगवते केले हे निर्माण, दिगंबरी असता पूर्ण आच्छादन तया पाहिजे.
मग आता तुम्ही मला सांगा, पूर्ण जर उघडा असेल तर तो माणूस उघड्या बम. पूर्वीचे लोक लंगोटे लावायचे आणि मागं फुलं दिसायचे,
होय.
त्यावेळेची प्रथा होती.
होय, आता नाही.
पण हरिभक्त होते, लक्षात ठेवा.
आता
परमेश्वराला नावाशिवाय कोण नव्हता. पण भगवंत काय म्हणतोय, पूर्ण शरीर एकदम उघडत चांगलं आहे का?
बघत नव्हते.
अगं थोडंसं लज्जेसाठी वस्त्र असणं गरजेचं आहे.
आहे.
मग तुला काय कमी आहे का? आहे ना थोडंसं.
होय, बरं बरं झालं.
बघू पुढे, चला पुढचा मार्ग.
देवा सोमणी तुझी पायी विचारुण, दिगंबर नसे तुझ समान, तरी कसा पाहिजे पाहिजे.
अरे
हरे प्रावरण गजचर्म व्याघ्रांबराशी.
अगं तू म्हणतेस मला एवढं बरं पाहिजे सगळं, पण मी कसा आहे?
होय,
हा.
नवरा तुझ्याप्रमाणे तू राहायला पाहिजेस ना. मी वाघाच चांबडं नेसलेलं
होय.
नाही नाही, पार्वती काय म्हणते नवऱ्याला, तुम्ही उघडा आहेत काय, मग मला तुम्ही तसं राहायला सांगाल, तुम्ही दिगंबर झाला तो, मग तुम्ही तुम्ही आपलं वाघाचं चामडं नेतलं, याचं चामडं, मग मला पण बघा प्रश्न प्रश्न बघा कुठे या पार्वतीने शंकर उलटे वाद, नवऱ्याचं आणि
आहे. मग हा मला उघडं ठेवू नको, हा मला तसं नको सांग, दिगंबर झाला. मग तेच म्हणतोय, मला पण तसं हा हा
दोघांचं चाललंय दोघांचं.
बायकोचा आता काय केले?
ऐकणार नाही, ऐकणार नाही, पार्वती ऐकणार नाही.
दोघात चाललाय.
हा वाद संवाद आदिमाया ऐकला नवरा म्हणजे शंकराचा आणि पार्वतीचा वाद संवाद. तुम्ही आपलं उघडं राहत म्हणून मी उघडे राहणार
हा, खूप दोघांचं.
म्हणून काय मी उघडे राहू काय?
नाही राहणार, ते लोक बघा हे असं सांगतो.
नाही नाही नाही. हम्म.
हा नाम सिद्ध होय भूषणाशी, हे सोय जाणून या पाणी, नाम नसे भूषणानी भूषणानी निर्विकाराशी एकदम.
हम्म. हम्म. नाव सोनूबाई आणि हाती कतलाचा वाळा.
हम्म. होय.
नाव सोनूबाई आणि गुंजभर पण सोनं नाही. काय हो तुम्ही असं?
बघ काय काय चाललंय बघा.
हा बरोबर आहे ना? हे सगळं असंच आहे.
हम्म.